हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वाती पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज ना जी माझी डेलीची रुटीन आहे ती म्हटलं चला तुमच्यासोबत थोडीशी शेअर करते. आता काही तब्येत ठीक नसल्यामुळे मी 2 दिवस काय लवकर उठले नव्हते, मग लेटच उठायचे. उठल्याच्यानंतर ब्रश वगैरे आणि सध्या ना खूप थंडी वगैरे जास्त झाली आहे आणि त्याच्यात मला एवढी जाम सर्दी झाली आहे आणि खोकला तर एवढं लागला आहे आणि घसा पण खूप दुखतो आहे. म्हणून सकाळी ना फ्रेश व्हायचं मी नावच घेत नाही, कारण थंडी पण आहे. म्हणून आधी काय करते, सगळ्यांचं खाणं पिणं, नाश्ता बिष्टा, घरातले सगळे कामं वगैरे करायचे आणि नंतर मग निवांत फ्रेश होते, कारण सर्दीने ना खूप प्रॉब्लेम झाला आहे मला. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट असू द्या. तुमच्या सपोर्टाशिवाय काहीच नाही आहे, तुमच्या सपोर्टाची मला फार गरज आहे सध्या. तर चला आपल्या डेली ब्लॉगला आपण स्टार्ट करू आणि ब्लॉग कंटिन्यू करत जा. आणि बरेच जण व्हिडिओ तर बघतात पण लाईक करत नाही आहेत किंवा कमेंट वगैरे काही तुमचं काही क्वेश्चन असेल तर मला प्लीज सांगायचं जा, मला उत्तर द्यायला नक्कीच आवडेल. तर चला मी आता थोडंसं फ्रेश झाले आणि म्हटलं चला आता दीदी मागं टाकावं म्हटलं दीदीला उचलून. तर मॅडम झोपत असतात इथं, मीनाक्षी दीदी हे सगळेजण इथं असतात. ही रूम पहिली उरकून घ्यायची, भाऊजींना पाठवलं ब्रश करायला. ही रूम उरकून दिली की मग ते त्यांचं करत बसतात. मग मी माझं उरकून घेते माझं सगळं काही. आता जे आपलं लेडीजचं सकाळचं रुटीन असतं ते सर्वांनाच माहिती काय असतं, रूम उरकणं, बेडावरणं झाडू वगैरे मारणं हे सगळं काही चालू असतं. भांडी वगैरे तर मी संध्याकाळी सर्व काही घासून वगैरे ठेवत असते, फक्त लावायची बाकी असतात. सकाळी उठायचं, भांडी वगैरे लावायची आपली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रूम फ्रेश करते मी. रूम फ्रेश केल्याच्या नंतरच किचनकडे जाते, कारण रूम फ्रेश केली ना मग बरं वाटतं जरा. दोन्ही रूममध्ये झाडू वगैरे मारून घ्यायचा. मुलांना मागालच्या रूममध्ये टाकत असते. आहो पण लवकर काय उठत नाही जास्त, त्यांचं असतं 8:30चं टायमिंग. मग 8:30 वाजता ते उठल्याच्या नंतर बाकी त्यांचं चालतं चहा पाणी नाश्ता वगैरे. मग सगळ्यात आधी म्हटलं तर माझी, भाऊजीची आणि मीनाक्षीची चहा पाणी लवकर होती. सध्या गळा नाही का खूप दुखतोय म्हणून रोज सकाळी कोमट पाणी घेते. तसं पण आपल्या डायटिंगमध्ये मी रोज हमेशा सकाळी गरम पाणी घेतच होते. आणि आता ना घसा जास्त दुखायला लागला म्हणून फक्त गरम पाणीच घेते मी. मागं डायटिंग करत होते तेव्हा ओव्याचं पाणी, जिरा पाणी असं गरम घ्यायचे. गरम पाणी घेतलं नरडला भारी शेक भेटतो. मग मीनाक्षी तेवढं आले, मीनाक्षीला बोलले दूध घेऊन येत आणि त्याला दूध घेऊन म्हटलं चला आता थोडीशी चाय टाकू सर्वांसाठी. तर सकाळची चाय म्हटलं तर माझी, मीनाक्षीची आणि भाऊजीची तिघाचीच लवकर चहा असती. हे तिघं बाप लेकं तर फार उशिरा उठतात, त्यांचं उशिरा चालू असतं.
तर मग चाय वगैरे बनवली आणि थोड्याशा प्रमाणात आता मी पण चहा घ्यायला लागले, कारण कसं आहे, सर्दीचे दिवस चालू झालेत, मला पण जाम सर्दी झाली म्हणून थोडीशी मी पण आल्याची चहा घेते, थोडंसं नरड्याला बरं वाटतं. आणि मग आज बनवायची होती मला इडली बनवायची होती. तर मी कालच पीठ भिजायला घातलं होतं, तर म्हटलं चला आता आहो ना नाश्त्यामध्ये इडलीच देऊ आपण. तर मी माझ्याकडे इडली भांडं नव्हतं, मी काल ते 2 दिवस झालं मी इडली भांडं आणलं होतं. तर पहिल्यांदाच त्या इडली भांड्यात मला आता इडली बनवायची आहे. तर म्हटलं चला आज बनवू आपण मस्त इडली. तर सांबार मी साधंच बनवणार आहे, कारण जे काही त्याला सामान लागते ना ते काय अवेलेबल नव्हतं. म्हटलं ज्याच्यात आहे त्याच्यात, कारण माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी कशात इंटरेस्ट नाही दाखवला. फक्त डाळ तांदूळ भिजायला टाकले, म्हटलं करू, एवढा काही इंटरेस्ट नव्हता, पण म्हटलं ठीक आहे चला. आणि मग एकीकडे लावलं वरण वगैरे शिजायला आणि मग एकीकडे टाकून घेतल्या इडल्या बनवायला. इडली पात्र आणले ना, त्याचे बारीक बारीक होल जे आहेत ते बरेच बंद होते. मी त्याला सुईच्या साह्याने केले व्यवस्थित, पण एवढा काही प्रॉब्लेम नाही होऊन हो म्हणजे झालं त्याच्यात. मला असं वाटलं प्रॉब्लेम होईल, पण काही नाही. मग तिकडे टाकल्या इडल्या आणि म्हटलं तोपर्यंत इकडं सांबार बनवून घेऊ. साधं सांबार बनवलं, फक्त सांबार मसाला घातला आहे आणि वरण बनवलं. मस्त इडल्या पण झाल्या होत्या तयार. तर हे पहा, पहिल्यांदाच आपल्या भांड्यामध्ये मस्त इडल्या बनल्या होत्या. आणि पीठ आहे ना 2 दिवस झाले मी भिजायला टाकलं होतं, कारण कसं थंडीचे दिवस होत ना, त्याच्यामुळे काय इडलीचं पीठ लवकर तयार होत नाही. आणि मग 2 दिवसाला झालं तर छान झाली होती इडली. मग आहोंचं आवरून वगैरे झालं, तर म्हटलं चला आता आहोला नाश्त्याला देऊ. तर मग आहोला नाश्त्याला दिलं, पण आहो माझ्यावर एवढे भडकले. कारण होतं की तू फक्त इडलीच का बनवली आणि सांबार पण असा बनवला आहे, सांबार पण जसं ओरिजिनल सांबार असतं तो सांबार बनवायचा होतास, प्लस त्याच्यासोबत खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवायची होतीस. तर म्हटलं बरं ठीक आहे, रविवारी स्पेशल मी तुम्हाला म्हणेल तसं सगळं काही करून देईल. मग झाले तयार, आम्हाला जायचं होतं जरा मार्केटमध्ये, मस्त फ्रेश वगैरे झाले. आणि सध्या कसं आहे, मी लेटच फ्रेश होते, घरातली कामं वगैरे उरकल्याच्या नंतर मुलांचं वगैरे आवरून दिलं आणि दीदी फायनली शाळेत गेली होती. आज दोघांनासुद्धा पाठवलं होतं शाळेमध्ये, दोघं पण शाळेत गेले. आणि मग मी माझं घरातलं काम येऊन सगळं उरकून घेतलं आणि मग थोडीशी तयार झाले. तेवढ्यातच आहोचा आवाज आला, हे बघ मी काय आणलं तुझ्यासाठी. म्हटलं काय आणले चला बघू. तर हे पहा, हे आणले पियानो वाजवायचं. आता हे कशासाठी आणले ना हे मला काही कळणार नाही, नेमकं दादासाठी आणले की त्यांच्यासाठी आणले काही कळत नाही. आहो ना खरंच अशा गोष्टीचा खूप इंटरेस्ट आहे. मला बोलले तुम्हाला गाणे वाजवायला शिकायचं म्हणून मी ते मागवले. आणि तुम्हाला सांगते हे नाही का 1200 रुपयाचे ऑनलाईन एकही गोष्ट मी अजून 1200 रुपयाची मागितली नाही आणि अहोनी एकाच टायमाला 1200 रुपयाची गोष्ट मागवली. आता वाजवून पण बघत होते.
किती आवाज?
हा.
हा येतोय की.
गाणे म्हणा की मामा, गाण्यासाठी ते.
हे.
थांब, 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 थांब. सारे गम.
हा. तुम्ही तर मुळातून सुरुवात केली हो मामाने.
तुला माहीत बोला.
चार चार असते त्या. सा रे ग म प ध नि सा. सा रे ग म प ध नि सा.
एका लाईन.
हा, नाही नाही, एका ह्याचे तीन बोर्ड असतात ते.
हो का?
जुनं गाणं पण वाजत होते त्याच्यात. सगळंच येतंय.
सगळी गाणी म्हणते तुझ्या.
आता चुलत्याचं झालं होतं, बापाचं झालं होतं आणि आता राहिलं होतं दादूचं. शाळेतून आला आणि डायरेक्ट वाजवत बसला. त्याला एवढा आनंद झाला ना, कारण मोबाईलमध्ये स्नॅपचॅटमध्ये हा वाजवत बसत असतो ते त्याला लय भारी वाटायला लागलं होतं वाजवायला. मस्त वाजवत बसला होता. तर आहोंचं वेगळंच आहे, काही मनात जे येईल ते काही करतात. मी जर एखादी गोष्ट मागितली ऑनलाईन 400-500 रुपयाची तर एवढे भडकतात आणि स्वतःने मागितली 1200 रुपयाची गोष्ट. बरं ठीक आहे म्हटलं. मग आशूला हे शाळेत नाही का ट्रॅकसूट भेटला होता, जे की आपणच पैसे द्यायचे, तर तुम्हाला दाखवत होता. तर या ब्लॉगमध्ये इथेच थांबते. चलो बाय बाय.